ज्या ज्या वेळेस या भारतावर संकट आलं त्या त्यावेळेस मराठा हा छातीचा कोट करून उभा राहिलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापासून मराठ्यांकडे तलवारी आहेत. आरेची भाषा जर केली तर आम्ही कारे म्हणणारे आहोत आणि तुम्हाला तोंड वाजून जर समजत नसेल तर तोंडात वाजून आम्ही तुम्हाला सांगू. टी पी मुंडेची लायकी नाही जरांगे पाटलावर बोलण्याची. मराठे ओबीसीतून आरक्षण मिळवतील आणि मराठे ओबीसीतून आरक्षण मिळवतील, लक्षात ठेवतो. टी पी मुंडेंना मी सांगू इच्छितो, तुमच्याकडं कोयते कधीपासून आहे हे आम्हाला माहिती नाही, परंतु सोळाव्या शतकापासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापासून मराठ्यांकडे तलवारी आहेत. आरेची भाषा जर केली तर आम्ही कारे म्हणणारे आहोत आणि तुम्हाला तोंड वाजून जर समजत नसेल तर तोंडात वाजून आम्ही तुम्हाला सांगू. त्यामुळे तुम्ही तलवारीची कोणती भाषा करू नका. आम्ही क्षत्रिय आहोत, आम्ही लढवय्या आहोत. ज्या इतिहास वाचून बघा टिपी, ज्या ज्या वेळेस या महाराष्ट्रावर, ज्या ज्या वेळेस या भारतावर संकट आलं त्या त्यावेळेस मराठा हा छातीचा कोट करून उभा राहिलेला आहे. सगळ्यात पहिले मराठे पुढे आलेले आहे. या भारतभूमीचं, या महाराष्ट्रात संरक्षण जर कोणी केलं असेल ते मराठ्यांनी केलेलं आहे. इतिहास वाचून पहा. हां, याच्या अगोदरही या अगोदरही मराठ्यांनी या मातृभूमीचं रक्षण केलेलं आहे. आताही मातृभूमीचं रक्षण मराठे करताय आणि इथून पुढे या मातृभू मातृभूमीचं रक्षण आम्ही करणार. मी फक्त मी पुनश्च एकदा ओबीसी समाज बांधवाचे आभार मानेल आणि खरंच धन्यवाद देतो. तुम्ही जरांगे पाटलाच्या पाठीशी उभे राहिलेत. या दोन चार मुंडक्यासारखे छगन भुजबळ झाले, टी पी मुंडे झाले, आणखी दोन चार जे मुंडके आहेत त्यांच्या नादी न लागता गरीब आणि गरजवंत मराठ्यांच्या पाठीशी उभे राहा, एवढी तुम्हाला विनंती करतो ओबीसी बांधवांनो. या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्वप्रथम टी पी मुंडेंनी केलेल्या वक्तव्याचा जाहीर आणि तीव्र शब्दात निषेध करतो. टी पी मुंडेची लायकी नाही जरांगे पाटलावर बोलण्याची, कारण जरांगे पाटील हे अतिशय प्रामाणिक आणि सच्चा कार्यकर्ता आहे समाजाचा. माझ्या समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी तो माणूस जंगजंग पछाडत आहे. घरदार सोडून घरावर तुळशीपत्र ठेवून प्रामाणिकपणे समाजासाठी लढा देत आहेत. त्यामुळं तुझी टिपी तुझी लायकी नाही जरांगे पाटलावर बोलण्याची. तू त्यांच्यावर बोलू नको आणि जरांगे पाटलावर टीका करू नको. जरांगे पाटलावर बोलणं, जरांगे पाटला जरांगे पाटलावर टीका करणं म्हणजे सूर्यावर थुंकण्यासारखं आहे. त्यामुळे तुझी लायकी नाही. राहिला विषय ओबीसीचा, ओबीसी तुझ्या बापाची जागीर नाही. मराठे ओबीसीतून आरक्षण मिळवतील. मराठे ओबीसीत आहेत, होते, आहेत आणि राहणार आणि मराठे ओबीसीतून आरक्षण मिळवतील, लक्षात ठेवतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे तुम्हाला आम्हाला संविधान दिलं त्या संविधानामध्ये देखील सर्वांना अधिकार दिलेला आहे मागण्याचा. तुम्ही तुमची भूमिका मांडू शकता, तुम्हाला काय हवं आहे ते तुम्ही सरकार दरबारी मांडू शकता. त्याच संविधानिक मार्गाने, त्याच आपल्या संविधानाला धरून मराठा समाज आणि मनोज जरांगे पाटील आमचे मराठा योद्धा संविधानिक मागणी ते मागणी संविधानिक मागणी त्यांनी सरकार दरबारी मांडलेली आहे, त्यामुळे ती पूर्ण होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
जेवढे सध्याचे प्रस्थापित मराठे आहेत आणि जेवढे सध्याचे प्रस्थापित राजकारणी आहेत, आमदार, खासदार, मंत्री आहेत, यांच्या बापजन्मी देखील यांच्यावर जे सी बीना एवढ एवढ्या जे सी बीना फुलं उधळले नसतील. जे यांच्यावर जे सी बी फुलं उधळले, एक जे सी बी, दोन जे सी बी खूप झाले, पण शंभर जे सी बी, दोनशे जे सी बी, दहा दहा वीस वीस ड्रोन कॅमेरे सभेला लागतात, तरी देखील समाज त्या ड्रोन कॅमेऱ्यामध्ये येत नाही. ही तुमचं अपयश आहे. कोणाचं? राजकीय प्रस्थापित पुढाऱ्यांचं हे तुमचं अपयश आहे. तुम्हाला समाजाचं मन जिंकता आलं नाही, तुम्हाला समाजाचं होता आलं नाही, हे तुमचं अपयश आहे. आणि ते जरांगे पाटलाने करून दाखवलं. मराठा योद्धा जरांगे पाटलामागे समाज उभा आहे आणि तो राहील.